हाय मैत्रिणींनो, सगळ्यांना नमस्कार. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मग हे बघा, मी बनवत आहे आज तवा वांग किंवा तवा बैंगन असंही म्हणू शकता. कोणी भाजी बनवतो, कोणी वेगळ्या प्रकारचं भरीत पण बनवतं, पण मी म्हटलं आज काहीतरी नवीन वेगळं बनवूया आपण. आणि त्यासाठी मी एक वांगं घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेत, बघू शकता तुम्ही. आणि असे काप करून घ्यायचे, तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतं आणि अगदी वरण भातासोबत तर खूपच छान लागतं. छान असे कापून घेतलेत. आणि त्याच्यासाठी म्हणजे असं तीन चार हिरवी मिरची, एक टमॅटो घेतला आहे, आपल्या चवीनुसार लसूण पण घ्या, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि एक टमॅटो असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघू शकता मी एवढा लसूण घेतला आहे, तुम्हाला कमी घ्यायचं तर कमी घ्या, थोडंसं जास्त घ्यायचं तर जास्त घ्या, कारण की मला जास्त लसूण आवडतो. आणि एक टमॅटो त्याच्यामध्ये कापून घालायचा आहे. एक टमॅटो घेतला आहे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडेसे मसाले पण घालणार आहे मी, थोडंसं लाल तिखट, हे असे स्वच्छ धुवून घेतले, लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ. आणि हे मिक्सरमधून काढून घेऊया आपण आता. हे बघा, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे एकदा, थोडंसं मिठाचं पाणी घ्यायचं म्हणजे धुताना. हे असे धुवून एका साईडला ठेवलेले आहेत. हे बघा, मिक्सरमधून थोडंसं वाटून घेतलेलं आहे. लय जाड जाडसर नाही, लय बारीक नाही, मीडियम आकाराचंच घेतलं आहे म्हणजे. आणि असं सगळ्या याला, याला लावून घ्यायचं, चकते केलेत आपण त्यांना गोल गोल, त्यांना सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. खूप छान लागतं, तुम्ही करून बघा, नक्की करून बघा, खूपच छान लागतं म्हणजे. आणि वरण भातासोबत किंवा तुम्हाला भा चपातीसोबतही खाऊ शकता तुम्ही, बघू शकता. असे प्रत्येक याला दोन्ही साईडनं पण छान लावून घ्यायचं.
तुम्ही कशी बनवता वांग्याची भाजी किंवा भरीत? तुम्हाला आवडते का वांग्याची भाजी? मला तर वांगं हे कोणत्याही प्रकारचं आवडतं. त्यानंतर मी थोडासा रवा घेतला आहे, थोडंसं एक चमचा रवा, एक चम्मच बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये हलकंसं मीठ घातलं आहे आणि त्याच्यानंतर हलकं हलकंसं असं सुकं मी लावून घेते त्याला, जास्त नाही, थोडंसं किंचित काहीतरी. बघू शकता असं लावून घ्यायचं. त्यानंतर मी तवा ठेवला आहे, तव्यावरती तेल घातलं आहे आणि तेल घातल्याच्या नंतर थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कमी तेलामध्ये, जास्त तेलही राहत नाही त्याच्यात, असं आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही. एकीकडे मी डाळ पण शिजत ठेवलेली, माझी डाळ पण शिजली, मी डाळीला पण फोडणी देणार आहे आता. हे बघा पलटून घेऊया आपण त्याला. असं थोडासा लालसर आकार झाला की परतायचं, पलटी मारायची म्हणजे. बघू शकता तुम्ही असे दोन्ही साईडनं छान असं थोडंसं ब्राऊन आकार होईल असं छान परतून घ्यायचं आहे. तशीच एकीकडे आपण डाळीला फोडणी पण घालून घेऊया. टोप ठेवला आहे, टोपामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, थोडासा लसूण, मोहरी, लसूण. मी काही हिंग वगैरे घालत नाही कारण की हिंग मला आवडत नाही आहे डाळीमध्ये. <clears throat> कोथिंबीर घातली आहे, हळद आणि मीठ मी डाळीतच घातलेलं. अशी छान डाळीला फोडणी देऊन घेतली आहे. हे बघा किती छान तयार आहे वांग्याचे काप केलेले, बघू शकता तुम्ही. खूप छान लागतात, तुम्ही पण करून बघा. हे बघा वरण भात आणि किंवा डाळ भात आणि वांग्याचे काप केलेले खूप सुंदर आणि खूप छान लागतात लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला पण आवडतात का हे नक्की सांगा कमेंट.